गोंदिया जिल्ह्यात कुठेही जनजागृती न करता गेल्या काही दिवसांपासून केंद्र शासनाच्या आदेशानुसार महावितरण कंपनीच्या कंत्राटदाराकडून नवीन प्रीपेड विद्युत मीटर अर्जुनी मोरगाव तालुक्यात लावण्याची बळजबरी करण्यात येत आहे. हा प्रकार तात्काळ थांबवून प्रीपेड मीटर योजनेबाबत नागरिकांना विविध बाबी पटवून द्याव्यात. तसेच ज्या ग्राहकांचे विद्युत मीटर सुरळीत सुरू आहेत अशा ग्राहकांचे विद्युत मीटर बदलण्यात येऊ नये. तसेच ज्या ग्राहकांचे विद्युत मीटर खराब, फॉल्टी किंवा नादुरुस्त आहेत अशा ग्राहकांचे विद्युत मीटर बदलण्यात यावे, अशी मागणी केशोरी जिल्हा परिषद क्षेत्राचे जिल्हा परिषद सदस्य श्रीकांत घाटबांधे यांनी केशोरी महावितरण कार्यालयाचे कनिष्ठ अभियंता यांच्याकडे केली आहे. गेल्या काही दिवसांपासून महावितरणकडून नागरिकांमध्ये कोणतीही जनजागृती न करता अर्जुनी मोरगाव तालुक्याच्या केशोरी आणि परिसरात नवीन प्रीपेड विद्युत मीटर लावण्यात येत आहे. काही ठिकाणी बळजबरीने हे नवीन प्रीपेड मीटर लावण्यात येत आहेत. त्यामध्ये सदर मीटर प्रत्येकाला लावणे अनिवार्य नाही. त्यामुळे संबंधित महावितरणच्या कंत्राटदाराने ग्राहकाला विचारून किंवा बळजबरीने नवीन प्रीपेड विद्युत मीटर लावू नये, अन्यथा तीव्र आंदोलन छेडण्याचा इशारा जिल्हा परिषद सदस्य श्रीकांत घाटबांधे यांनी दिलाय.
जे मीटर रिप्लेसमेंट चालू आहे, स्मार्ट मीटर, त्याच्यामध्ये असं आहे की आपली बिलिंग इफिशियन्सी 100% व्हावी म्हणून प्रत्येक कंझ्युमरचे आपण मीटर रिप्लेस करण्याचा आदेश वरतून आलेला आहे. त्या अनुषंगाने आपण प्रत्येकाचे मीटर बदलवत आहोत. मग त्यांच्या विषयावर आहे, ते नाही बदलू देणार तर मग आपण नाही बदलू त्यांचं, असं काही नाही. पण ज्यांचा आता 100% बदलवलं तर आपली बिलिंग इफिशियन्सी प्रॉपर होईल. नाही, बळजबरी नाही आहे अशी ग्राहकांवर नाही आहे.
मी श्रीकांत.
त्याच्यामध्ये आपण नाही लावू, त्याचा मीटर नाही लावू, पण आपण जर पूर्णपणे 100% मीटर बदलू शकलो तर आपली बिलिंग इफिशियन्सी चांगली होईल.
विभागाअंतर्गत घरगुती विद्युत मीटर, स्मार्ट मीटर बदलवण्याचं काम सुरू आहे. परंतु जे ऑलरेडी विद्युत ग्राहक आहेत त्यांच्या घरगुती लागलेला जो मीटर आहे तो सद्यस्थितीमध्ये चांगला आहे, व्यवस्थित आहे, त्याची बिलिंग एफिशियन्सी चांगली आहे. अशा पद्धतीमध्ये त्यांचा मीटर असताना सुद्धा त्यांच्या म्हणजे मर्जीच्या व्यतिरिक्त त्यांची मर्जी जर नसेल मीटर बदलवण्याची तरी विद्युत विभागाच्या वतीनं मीटर बदलवण्याचं काम सुरू आहे. तर माझ्या समस्त विद्युत ग्राहकांना विनंती आहे का ज्यांचे मीटर ज्यांना म्हणजे सुरळीत चालू आहे त्यांनी कुठलाही मीटर बदलवू नये. आणि अशा संदर्भात बळजबरी जर कोणी विद्युत विभाग जर मीटर बदलवण्यासाठी जर बळजबरी करत असतील तशा लोकांची तक्रार आपण MECB मार्फत माझ्याकडे करू शकता. आपण येणाऱ्या काळामध्ये जर बळजबरी जर MECB विभाग मीटर बदलवण्यासाठी जर करत असेल तर आपण नक्कीच एक मोठा आंदोलन आपल्या सर्वांना घेऊन करण्याचा मी ठरवलेला आहे.
गावमाझा न्यूज करिता राधाकिसन चुटे, गोंदिया.